तर हे मित्रांनो, फायनली आज तो दिवस आलेला आहे ज्याची आपण सर्वच जण खूप आतुरतेने वाट बघत होतो आणि तो म्हणजे जगातील सर्वोत्कृष्ट दिवस, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती. तर दरवर्षीप्रमाणे चौदा एप्रिल हा दिवस फक्त भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये मोठ्या जल्लोषात आणि अतिउत्साहाने साजरा केला जातो. तर आज आमच्या इथे तीन दिवस धूमधडाक्यात सुंदर आणि शानदार प्रकारे साजरी केली जाणारी bhim jayanti तुम्ही माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला मिळेल. चला तर मग without wasting time let's start the video.
Welcome to Bhim Jayanti. सगळ्यांना माझा जय भीम.
The next day.
Almost तयारी झालेली आहे, बस अजून काही वेळ, त्याच्यानंतर लगेच मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, ह्या रथावरती रॅली निघणार आहे. खूपच सुंदर असा रथ आहे हा बघा, हा तुम्ही रथ बघू शकता, खूपच सुंदर असा सजवलेला रथ. बाबासाहेबांच्या आज जयंती उत्सवामध्ये खूपच सुंदर असा रथ सजवलेला.
माने
भीम बाळा पायी महू गाव ते गाजले, मिरवते मी राहत्या सुरम्य सोहळ्यात. जो जो रे जो.
दादा, दादा, अहो उपकाराची भाषा कसली करता? अहो हा हक्क आहे आपला. अहो या तळ्यातलं पाणी सगळे लोक पितात, अहो जनावर देखील पितात, आपण का पिऊ नये? अहो ही कुठली रीत, ही कुठली माणुसकी?
माझी श्रद्धा का भोळी बाबाडी, जग म्हणतय मजला वेडी,
जग म्हणतंय मजला वेडी, जग म्हणतंय मजला वेडी.
बुद्ध नामाची भीम नामाची माझ्या वेड्या जीवाला गोडी,
माझ्या वेड्या जीवाला गोडी.
मुझे दुनिया कहे पागल, मैं भीम का दीवाना हूँ, मैं भीम का दीवाना हूँ. मन माझं गेलंय आनंदून, माझा भीम ह्यात पाहून. हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून, अग हे नान दिसतया शोभून.
D J Gary.
हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून, अग हे नान दिसतया शोभून बाबासाहेबांच्या फोटून.
काठेत लेकरू, काठेत लेकरू, हातात धरलं डोई वर्षणाची पाटी पाटी. मय अभिमान, मय अभिमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी.
हे जयंती नंतर जयंती उत्सव साजरे झाल्यानंतर थकलेल्या आमच्या जनसमुदायासाठी इथे छानपैकी अशी जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
The next day.
तर मग मित्रांनो, आज आहे पंधरा एप्रिल आणि आज ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम ऑर्गनाईज केलेला आहे. तर सध्या कार्यक्रमाची सुरुवात होत आहे. तर मी तुम्हाला कार्यक्रम दाखवतो की कशा प्रकारे इकडे खूपच सुंदर आणि सुरेख असा कार्यक्रम इथं आयोजित केलेला आहे. तुम्ही इकडे बघू शकता, खूपच छान असा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आज पंधरा एप्रिल रोजी आयोजित केलेला आहे.
शिवशाहू फुले आंबेडकर सामाजिक संस्था आणि स्वर्गीय राकेशदादा पाटील प्रतिष्ठान सार्वजनिक संयुक्त जयंती उत्सव मंडळ अंबरनाथ पूर्व यांच्या विद्यमाने हा सोहळा संपन्न होत आहे.
एक नंबर. करू का सुरुवात? प्रभा म्हणाली, पहाट झाली, प्रभा म्हणाली, पहाट झाली, प्रभा म्हणाली, bhim jayanti आली. पहाट झाली, प्रभा म्हणाली, bhim jayanti आली. चांदाची चांदणी येऊन खाली, वारा भीमाला झाली. चांदाची येऊन खाली वारा भीमाला खाली.
माझ्या भीमाची पुण्याई आम्हा माणुसकी देई, त्यानं विधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बोध हवा. त्यानं विधला मार्ग नवा, साऱ्या विश्वाला बोध हवा.
सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ, जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ.
जन्मास आले भीम बाळ, जन्मास आले भीम बाळ. जय भीम. चला तर एक छानसं सुंदरसं बाबासाहेबांचं एक गीत प्रस्तुत करते, सादर करते आपल्यासमोर. आवडलं तर नक्की टाळ्या पाहिजे, आवडलं तर नक्की टाळ्या पाहिजे, नाही आवडलं तर नका वाजवू, पण आवडलं तर मला नक्की टाळ्या पाहिजे. आणि माझ्या माता आणि भगिनींकडून तर पहिले पाहिजे मला. माळरानाला सुगंध आला, गोटा गोटाही मोहरला.
जबरदस्त आहे.
किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्यानं समाज सुधारला. आवडलं का? मग थोडे थोडे हलके हलके. किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्याने समाज सुधारला. किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्याने समाज सुधारला. माळरानाला सुगंध आला, गोटा गोटाही मोहरला. किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्याने समाज सुधारला. हो, किती भीमाच्या सांगाव्या कथा, त्याने समाज सुधारला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
भीमाई परी चिल्या तिल्यावरी पंख पांघराया होता माझा भीमराया.
चांदण्याची छाया कापराची काया, माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
माऊलीची माया होता माझा भीमराया, माऊलीची माया होता माझा भीमराया.
दलितांचा राजा भीमराव माझा, दलितांचा राजा भीमराव माझा, दीन दुबळ्यांना झाला सावली, त्यानं माणसाला माणुसकी लावली, हो त्यानं माणसाला माणुसकी लावली.
हो त्याला माणसाला माणुसकी लावली.
मेरे भीम ने हमें इतना बलवान बना डाला है, हिला ना पाए ऐसा चट्टान बना डाला है. मेरे भीम के संविधान का करिश्मा देखो यारो, एक चाय बनाने वाले को पंतप्रधान बना डाला है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हा, क्या बात है. गांधीची कस्तुरबा, नेहरूची कमलाबाई, अरे गांधीची कस्तुरबा, नेहरूची कमलाबाई, लाखात एक ठरली माझ्या भीमाची रमाई. जोरदार टाळ्या राव. म्हणून काय म्हणायचंय? नांदन नांदन हो तर माच नांदन, भीमाच्या संसारी जस की पुर चांदन. नाचायला येतंय, नाचायचंय म्हणून डान्स येतोय की नाही? क्या बात है. ए नांदन नांदन हो तर मच नांदन, नांदन नांदन हो तर मच नांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन.
जोरदार यायला पाहिजे आवाज. या ना, दोन चार दोन दोन चार दोन चार या या या. बोला, जीएसटी लागणार नाहीये, बिनधास्त बोला. हे माया भीमान, चला माझ्यासोबत बोलूया. हे माया भीमान, जोरात, अख्खा अंबरनाथ दणाणला पाहिजे. हे माया बापान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. माझ्या भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. हे माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. हे माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. हे माया भीमान, भीमान माय सोन्यान भरली ओटी. गोरा ओढणार पोरगा आता साहेब झाला, तहसीलीतला मोठा आता नायब झाला.
तलवारीचा घाव महात्मा फुल्यांनी सांगितला ज्ञानाचा प्रभाव. शाहू महाराजांनी दिला आखाड्यातला डाव आहे. माझ्या भीमरायाने रुजविला प्रेम बंधू भाव. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर.
एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चवदार तळ्यावर. टाळ्यांनी फक्त काम नाही चालणार, टाळ्यांनी फक्त काम नाही चालणार. जसे दादा म्हणाले, भीमराज की बेटी तो मुझे भीमराज के बेटे भी चाहिए. तर या पुढे आता गाणं पुढे चालूच करणार नाही मी. मग वाजू दे मग बारा साडेबारा, आपलं पारितोषिक इकडेच होऊन जायचंय. <laughs> चला गाणं सुरू करूया, पण बेटी आणि बेटे मला दोन्ही समोर पाहिजे. बेटे आणि बेटे दोन्ही. उमर में बाली भोली भाली शेर की झोली हो, उमर में बाली भोली भाली.
की झोली हूँ, अज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. अज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ. अरे भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. अरे भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. हंसती रहूँ, हर दिल में बसती रहूँ, बुद्ध धर्म के तत्वों की मैं वो हरियाली हूँ. बुद्ध धर्म के तत्वों की मैं वो हरियाली हूँ. अरे भीमराज की बेटी मैं तो वाली हूँ.
जय भीम.
अरे भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
अरे तिरंग्यावरती अशोक चक्र आढळ ठेवलंय रे, तिरंग्यावरती अशोक चक्र आढळ ठेवलंय रे, ते पुसणार नाही असंच अक्षर भीमान लिहिलंय रे, अरे पुसणार नाही असंच अक्षर भीमान लिहिलंय रे.
कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. कितनी ही छोटी हूँ मैं, गुणवान की बेटी हूँ मैं. प्रेम का रस बरसाऊं ऐसे प्रेम की बोली हूँ. प्रेम का रस बरसाऊं ऐसे प्रेम की बोली हूँ. अरे भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. अरे भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. उम्र में बाली भोली भाली सी की झोली हूँ. उम्र में बाली भोली भाली सी की झोली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. आज भीमराज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
म्हणा बाई माया भीमान माझ्या बापान, बाई माया भीमान, ए भीमान बाई सोन्यान भरली.
अभिमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. अभिमान भीमान माय सोन्यानं भरली ओटी. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रवान, कुंकू लावील रवान, कुंकू लावील रवान, कुंकू लावील रवान, कुंकू लावील रवान. माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लावील रमण.
असे मधुर मंजुळ वाणी रमाईची कहाणी, वागे घरातले मान, ओ वागे घरातले मान, कुंकू लाविला रमण, वागे घरातले मान, कुंकू लाविला रमण, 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 माझ्या भीमाच्या नावाचं कुंकू लाविला रमण.
किती शोभला असता भीम लोटावर, काय अनकोटावर. किती शोभला असता भीम लोटावर, काय अनकोटावर. किती शोभला असता भीम लोटावर, काय अनकोटावर.
माय बाबा होऊन भीमाचा उपकार लय हाय. ओ, तुम्ही खातात भाकरीवर, तुम्ही खातात भाकरीवर, आपू खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय. भाकरीवर बाबासाहेबांची सही हाय, तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय. माय बाप होऊन भीमाचा उपकार लय हाय र, माय बाप होऊन भीमाचा उपकार लय हाय र. तुम्ही खातात भाकरीवर, आपू खातात भाकरीवर, ओ तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. काल होता लाजऱ्यावाणी, गावाबाहेर उपऱ्यावाणी,
गावाबाहेर उकऱ्यावानी, गावाबाहेर उकऱ्यावानी,
माय मातावर नव्हती इज्जत, होती जगात कुत्र्यावाणी,
होता जगात कुत्र्यावानी, होता जगात कुत्र्यावानी.
तुझी वाढली किंमत, तुझी वाढली किंमत, ही कोणाची पाय हाय र. तुझी वाढली किंमत, ही कोणाच्या पाय हाय र. काय बोलूया, काय बोलायचं? भाकरी की पिझ्झा, भाकरी की बर्गर? ये बा! तुम्ही खातात भाकरीवर, ओ तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खातात भाकरीवर, ओ तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र.
घेतो तो श्वास आणि खातो तो घास फक्त बाबासाहेबांमुळं.
तर मित्रांनो, कशी वाटली आमच्या इथली bhim jayanti? आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती अंबरनाथ येथे कशा प्रकारे साजरी करतात ती तुम्हाला मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ खूप खूप खूपच जास्त आवडला असेल. तर कुठे बघून हा कुठे बसून हा तुम्ही व्हिडिओ बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंटमध्ये जय भीम मात्र नक्की लिहा. तर भेटूया पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, जय भीम, नमो बुद्धा.
तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय र. तुम्ही खातात भाकरीवर, बाबासाहेबांची सही हाय.